नमस्कार, मी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या बदलापूर रेल्वे स्थानकात आहोत. बदलापूर रेल्वे स्थानकात तिकीट काउंटरची जागा आहे ती पुन्हा एकदा बदलण्यात आलेली आहे. कर्जतच्या दिशेने हे तिकीट काउंटर होतं, परंतु आता मुंबईच्या दिशेने हे तिकीट काउंटर सध्या हलवण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता कंटेनरमध्ये हे रेल्वे तिकीट सध्या लावण्यात आलेलं आहे. बदलापूर रेल्वे स्थानकात जर आपण बघितलं तर विविध समस्यांना नागरिकांना सध्या सामोरं जावं लागतंय. काही दिवसांपूर्वी प्लॅटफॉर्म क्रमांक एक आहे तो नागरिकांना वापरण्यासाठी बंद करण्यात आला होता आणि त्याच्यामुळेच इकडून प्रवास करताना नागरिकांना मोठी कसरत करावी लागते. आपण जर बघितलं तर काही दिवसांपूर्वी प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर रेलिंग लावण्यात आलेले आहेत, त्यामुळे होम प्लॅटफॉर्म जो आहे तो प्लॅटफॉर्म क्रमांक एक म्हणून नागरिकांना वापरण्यासाठी सध्या दिलेला आहे. सध्या कर्जतच्या दिशेने ते तिकीट काउंटर होतं जे दोन दोन वर्षांपूर्वी बांधण्यात आलेलं होतं आणि लाखो रुपये खर्च त्यासाठी करण्यात आलेला होता, परंतु आता पुन्हा त्या ठिकाणी एक्सिलेटर आणि लिफ्टचं काम करण्यासाठी तो दोन वर्षांपूर्वीचा बांधलेला तो तिकीट काउंटर होता तो तोडण्यात आलेला आहे आणि त्यामुळे नागरिकांच्या पैशांची कशा प्रकारे नासधूस होते त्याचं एक उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सध्या बदलापूर रेल्वे स्थानकात आपण आहोत. रेल्वे रेल्वे तिकीट काढण्याचं ठिकाण हलवण्यात हलवण्यात आल्यामुळे कर्जतच्या दिशेने जे तिकीट काउंटर होतं ते त्या कर्जतच्या दिशेने जे तिकीट काउंटर होतं ते मुंबईच्या दिशेने हलवण्यात आलेल्यामुळे कर्जतच्या दिशेने जे नागरिक आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते. आणि एकंदरीत जर बघितलं तर हे नवीन तिकीट काउंटर या ठिकाणी हलवण्यात आल्यामुळे नागरिकांना विविध समस्यांना आता या ठिकाणी सामोरे जावं लागते, कारण रेल्वे रेल्वे तिकीट शोधण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या समस्या या ठिकाणी निर्माण होत आहेत. आपण सध्या बघितलं तर अनेक नागरिक या ठिकाणी होम प्लॅटफॉर्मवर सध्या आहेत, म्हणजे नवीन प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर सध्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा एखादा प्रोजेक्ट आपण तयार करतो तेव्हा भविष्यात कुठल्या समस्यांना सामोरं जावं लागणार आहे त्याचा अंदाज एक प्रशासनाने घ्यायला हवा. जर हे तिकीट काउंटर जर त्या ठिकाणी तोडण्यात येणार होतं तर एवढा खर्च करून त्या ठिकाणी ते बांधण्याची गरज काय होती असा प्रश्न सध्या नागरिक उपस्थित करत आहेत. सध्या कर मुंबई मुंबईच्या दिशेने हे तिकीट काउंटर बांधण्यात आले, परंतु दोन वर्षांपूर्वी लाखो रुपये खर्च करून जर ते तिकीट काउंटर बांधलं होतं तर त्या त्या ठिकाणी आलेला जो पैसा आहे तो मोठ्या प्रमाणात खर्च झाला होता आणि नागरिकांचा तो पैसा खर्च झाल्यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करत आहेत. रेल्वेबाबत ज्या वेगवेगळ्या अपडेट्स आहेत त्या आपण आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरामन साहिल वासह ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.